लाडकी बहीण प्रमाणे आता नवीन योजना आपल्याला कळते, दिव्यांग मानधन. दिव्यांग मानधनाचे पैसे थेट खात्यात जमा होणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या संदर्भात महत्त्वाचे आदेश दिलेले आहेत. तर फडणवीसांचे आदेश काय आहेत ते पाहूयात. लाडकी बहीण प्रमाणे दिव्यांग मानधन सुद्धा थेट खात्यात पैसे जमा करा. मानधन वाढवण्याबाबत सकारात्मक विचार करणार. अंत्योदय योजनेत दिव्यांगांचा समावेश तातडीने करणार. निकषात न बसणाऱ्यांसाठी सरकार स्वतंत्र योजना तयार करणार. घरकुलासाठी स्वतंत्र योजना तयार करण्यात येणार आहे. तर दिव्यांग रोजगारासाठी धोरण राबवलं जाईल. प्रत्येक विद्यापीठात दिव्यांगांसाठी स्वतंत्र व्यवस्था तयार करा, असे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलेले आहेत.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.
नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. घरकुलासाठी पन्नास हजार वाढीव अनुदान, ग्रामविकासाचा निर्णय, घरावरील सौर ऊर्जा यंत्र यंत्रणेसाठी पंधरा हजार. सकाळ वृत्तसेवा, सोलापूर. केंद्र सरकारच्या प्र प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल बांधकामासाठी आता लाभार्थींना पन्नास हजार रुपये वाढीव अनुदान मिळणार आहे. पूर्वीच्या एक लाख वीस हजार रुपयाच्या अनुदानात पन्नास हजार रुपयाची वाढ करण्याचा निर्णय ग्रामविकास विभागाने घेतला आहे. त्यातील पंधरा हजार रुपये घरावर सौर ऊर्जा यंत्रणा उभारणीसाठी असणार आहेत. मुख्यमंत्र्यांच्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमाअंतर्गत दहा एप्रिलपर्यंत एक लाख साठ हजार पाचशे चौवेचाळीस घरकुले बांधून पूर्ण होणे अपेक्षित आहे. पण अनुदान कमी, मोफत वाळू मिळत नसल्याने व बांधकाम साहित्य महागल्याचे पन्नास टक्के लाभार्थींचे घर अजूनही अपूर्णच असल्याबद्दल सकाळने ऐंशी हजार घरकुलांना प्रतीक्षाच या मथळ्याखाली खुद्द ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या जिल्ह्यातही पन्नास टक्क्यापेक्षा कमी काम झाल्यावर प्रकाश टाकला आहे. दरम्यान जिल्हा दरसूचीनुसार दोनशे एकोणसत्तर चौरस फूट घरकुल बांधकामासाठी सव्वा दोन लाख रुपयाचा खर्च होतो. तरीपण सध्या घरकुल बांधणीसाठी एक लाख वीस हजार रुपयापर्यंतच अनुदान मिळत असल्याकडे सरकारचे लक्ष वेधले आहे. प्रत्येक लाभार्थीस मिळणार आता टू पॉईंट नऊ लाख रुपये.
घरकुल लाभार्थ्यांना आता मूळ अनुदान एक लाख वीस हजार रुपये. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतून नव्वद दिवसाच्या मजुरीपोटी सत्तावीस हजार रुपये व स्वच्छ भारत मिशन अंतर्गत शौचालय बांधणीसाठी बारा हजार रुपये दिले जातात. आता ग्रामविकास विभागाच्या निर्णयानुसार पन्नास हजार रुपये वाढीव मिळणार आहेत. असे प्रत्येक लाभार्थीस आता दोन लाख नऊ हजार रुपये मिळतील. धन्यवाद.